नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो, बघा आता शासन काय करतं, वेळोवेळी प्रत्येक वेळी वेगवेगळ्या वेगवेगळ्या बांधकाम कामगारासाठी योजना आखत आहे. त्यामुळं रिन्युअल करण्यापासून तर बऱ्याच काय रिन्युअलपासून बऱ्याच काय योजना काय केलेल्या आहेत कामगारासाठी राबवत आहे. मग आता तर पहिल्यांदा रिन्युअल ला पैसे समजा जात होते 25-30 रुपयाचा खर्च होता, त्यानंतर आता 1 रुपयात रिन्युअल केलेलं आहे. 1 रुपयातच आता काय होत आहे, रिन्युअल होत आहे आणि नोंदणीसुद्धा होत आहे. आणि त्यामुळं नोंदणी केल्यानंतर विविध शासन काय करतं, त्यांना लाभ देतं कामगारांना. मग भांडे संचही देतं, त्यानंतर पेटी वगैरे तेही दिलं जातं त्यांना. त्यानंतर अनेक जे हे कल्याणकारी योजना आहेत त्याच्यामध्ये त्या कल्याणकारी योजनेचा सुद्धा काय केला जातो, कामगारांना त्या मार्फत मंडळामार्फत लाभ दिला जातो. त्यानंतर अशा बऱ्याच योजना आहेत. मग त्या आरोग्याच्या सुविधा असतील, त्यानंतर घर खरेदीसाठी त्याच्यामध्ये लाभ दिला जातो. त्यानंतर पाल्याला शिक्षण, त्यानंतर 2 पाल्याला शिक्षण दिलं जातं, त्याचे पैसे वगैरे स्कॉलरशिपच्या माध्यमातून त्यांना येत मिळतात. त्यानंतर मुलगी असेल तर मुलींच्या विवाहासाठी काय केलं जातं, शासन मंडळामार्फत निधी दिला जातो. त्यानंतर घरकुलची सुद्धा योजना आहे त्या माध्यमातून. त्यानंतर कामगारांना जर घर खरेदी करायचं असेल तर त्याच्यातसुद्धा काय केलं जातो, लाभ दिला जातो. अशा अनेक जवळपास 32 ते 35 योजना त्यामध्ये काय केले जातात, राबवले जातात. आणि वेगवेगळ्या प्रकारचे काय केले जातात, त्याच्या मार्फत आपल्याला अनुदानसुद्धा दिलं जातं. मग ते विवाहाचं अनुदान आहे, आता मुलीला 51,000 अनुदान. एखादा कामगार आहे त्याचे अविवाहित आहे, मग त्यासाठी लग्नासाठी 30,000 रुपयाचं अनुदान. असे विविध प्रकारच्या योजना काय करत आहे शासन राबवत आहे. आणि ज्यांनी काय केले आहे, नोंदणी केलेली आहे, नोंदणी अद्ययावत आहे, मग ते 1 वर्ष झाल्यानंतर त्याला काय होतात, 5,000 रुपयाचा लाभ मिळतो शासनाच्या मार्फत. काय केले जातात मग ते 5,000 रुपये कशासाठी, तर ते वस्तू खरेदी करण्यासाठी त्यांना मग जे कामगारांना लागतात ना वस्तू, त्या वस्तू खरेदी करण्यासाठी काय केले जातं, सामान खरेदी करण्यासाठी 5,000 रुपये डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये DBT through transfer केले जातात. मग ते 5,000 रुपये मंडळामार्फत आपल्याला ऑफिसमध्ये जाऊन काय करावं लागतं, तो फॉर्म भरावा लागतो. आणि फॉर्म भरल्यानंतर मग थोड्या दिवसामध्ये काय होतात, कामगाराच्या अकाउंटला काय केले जातात, ते पैसे वर्ग केले जातात. <clears throat> ज्यांचं काय मिळाले असतील त्यांना, काहींना मिळाले आहेत, काही कामगारांना, काहींना नसते मिळाले, त्यांनी काय करायचं आहे, आपल्या जे जिल्ह्याचं कामगार केंद्र आहे ना, तिथं जाऊन काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म भरून दिल्यानंतर मग थोड्या दिवसामध्ये आपल्याला काय होतात, ती जी रक्कम आहे 5000 रुपये वस्तू खरेदी करण्यासाठी काय केली जातं, शासन देत असतं कामगारांना. मग ती कामगारांना वस्तू खरेदी करण्यासाठी काय करायचं आहे, ते 5000 रुपये त्यांच्या खात्यावर काय केले जातात, वर्ग केले जातात. अद्याप ज्या कामगाराला आले नसतील त्यांनी काय करायचं आहे, जिल्हा कामगार सुविधा केंद्रामध्ये संपर्क करायचा आहे. ज्या काहींना बऱ्याच कामगारांना काय झालेले आहेत, हे पैसेही मिळालेले आहेत. त्यानंतर भांडे किट वगैरे हे चालू झालेले आहेत. अशा विविध प्रकारच्या भरपूर मोठ्या प्रमाणावर काय केलेले आहेत योजना, त्यामध्ये काय करत आहे शासन राबवत <clears throat> आहे. त्यानंतर कधी कोविडच्या काळामध्ये काय केलं जात होतं, 1500चा हप्तासुद्धा दिला जात होता. म्हणजे थोडीशी रक्कम काय केली जात होती, कामगारांना अदा केली जात होते. बऱ्याच अशा सुविधा काय केलेल्या आहेत ह्याच्या मार्फत दिलेल्या आहेत. मग ज्यांची नोंदणी रिन्युअल अद्ययावत आहे, एक वर्षाच्या पुढं कालावधी झालेला असेल, अशा कामगारांना काय केला जातो, याचा लाभ दिला जातो या 5000 रुपयाचा. आणि बाकीचा लाभ हे जे तुम्ही नोंदणी केल्यानंतर तुम्हाला त्या लाभाची योजनाचा सुरुवात होते. मग ते कोणता लाभ, तर स्कॉलरशिप असेल. आता तुम्ही एखादा कामगार म्हणेल की आता आपण नोंदणी केलेली आहे तर आपल्याला लगेच स्कॉलरशिपचा लाभ घेता येतो का? तर हा येतो. पाल्यांना स्कॉलरशिपचा लाभ घेता येतो. तुम्ही नोंदणी केली की लगेच तुमच्या पाल्याचे स्कॉलरशिपचे फॉर्म काय करू शकतात, भरू शकतात. मग तुमचा मुलगा कोणत्याही वर्गाला असो, कोणत्याही डिग्री, डिप्लोमा, इंजिनिअरिंग असेल, कोणत्याही कोर्साला असेल, त्यांना काय वरतं कामगारामार्फत त्याची जी स्कॉलरशिप ठरवलेली आहे ती काय केली जाते, अदा केली जाते. त्यामुळं मग तुम्ही नोंदणी केली असंच तुम्ही काय करू शकतात, या योजनेचा लाभ घेऊ शकता. ज्यांचे काय लाभ घ्यायचे राहिले असतील, जे वंचित असतील, ज्यांना माहीत नसेल त्यांनी काय करायचं आहे, आपल्या जे केंद्र जवळचं आहे का नाही कामगार केंद्र, तिथं जाऊन काय करायचे आहे, भेट द्यायची आहे. अधिकची काय करायची आहे, चौकशी वगैरे करून घ्यायची आहे आणि ह्या सर्व योजनेचा काय करायचा आहे, लाभ घ्यायचा आहेत. काही कुणाला अडीअडचण वगैरे आली तर काय करा, कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण सर्व त्याच्यावर काय केलं जाईल, सोल्युशन सांगितलं जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.